आर एस एसच्या वतीनं औरंगाबाद या ठिकाणी जी काही महाविद्यालये आहेत, या महाविद्यालयासमोर स्टॉल लावण्याचं काम करण्यात आलं. त्या स्टॉलला वंचित बहुजन आघाडीचे युवा शहराध्यक्ष राहुल मकासरे आणि आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी विरोध केला, म्हणून त्यांना मोठ्या प्रचंड असे गुन्हे या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने दाखल करण्यात आले आणि या सगळ्या प्रक्रियेचा विरोध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी जनाक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस क्रांती चौक या ठिकाणाहून आर एस एसचं जे काही कार्यालय आहे, बाब बाबा पेट्रोल पंप या ठिकाणी, या कार्यालयावर प्रचंड अशा जनाक्रोश मोर्चाचं आयोजन आहे. या मोर्चामध्ये फुले शाहू आंबेडकरवादी जनतेनं फार प्रचंड अशा मोठ्या संख्येनं उपस्थित सहभागी राहायचं आहे आणि उद्याच्या या मोर्चाला जी काही परवानगी पोलीस प्रशासनाने नाकारलेली आहे, तरीही हा मोर्चा प्रचंड ताकदीनं यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.